देव तर लांबच, पण या जगाच्या पाठीवर देव नाही म्हणणारे सुद्धा लोक खूप आहेत. ऐका, तुम्ही जर कधी मुंबईला जर गेलात, आम्ही दादांनी जर व्याख्यान ऐकलं असेल तर मला माहित नाही, तरुण मित्रमंडळी इथं बसलेले उभे, एक मुंबईला एक असे डॉक्टर होऊन गेले, त्यांचं डॉक्टर नीतू मांडके त्यांचं नाव आहे. त्यांची मुलाखत प्रत्येकाने ऐका. आता जरी नाही ऐकता आली तर मोबाईलवरती ऐका. हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे यांच्या हृदयाची शस्त्रक्रिया ज्यांनी यशस्वीरित्या पार पाडली, दिल्लीमध्ये एकमेव डॉक्टर म्हणून त्यांना असा पुरस्कार देण्यात आला, ते डॉक्टर नीतू मांडके. पण देव मान्य नव्हता त्यांना. देव आहे का नाही या शब्दावरती बोलतोय ऐका. प्रत्येक माणूस जर पेशंट त्या ठिकाणी समोर आल्याबरोबर त्यांच्या मुखातून शब्द होता, या जगतामध्ये देव नाही म्हणून. देव मानत नव्हते. एक एक दिवशीचा प्रसंग असा, मुंबईला पुरस्कार ठेवला, सकाळची वेळ गाडीमध्ये बसले आणि ते दिल्लीच्या दिशेने निघाले. रात्रीचाही प्रवास करत असताना दो दो पाऊस यायला सुरुवात झाली. गाडीमध्ये बसणारे डॉक्टर नीतू मांडके दिल्लीच्या दिशेने निघाले. एक तास झालं, दोन तास झालं, तीन तास झालं प्रवास चालू आहे. पण एका ओढ्यावरून पाणी चालू होतं, रस्त्याला जाता येईना गाडी इकडून तिकडं. मग काय करायचं? डॉक्टर नीतू मांडकेंनी प्रश्न केला ड्रायव्हरला, या रस्त्याने न जाता मागच्या रस्त्याने आपण दुसऱ्या रस्त्याने जाऊ, उद्या सकाळी बारा बारा पर्यंत दिल्लीला पोहोचणे आपल्याला. माघारी गाडी फिरवली. डॉक्टर नीतू मांडके त्या गाडीत बसून मागून निघत असताना एक दोन तीन चार तासाचा कालावधी निघून गेला. रस्त्याने जात असताना रस्ता चुकले, मनामध्ये विचार आला आता आपल्याला पोहोचणं शक्य होणार नाही. मग पाऊस चालू आहे, आता करायचं तरी काय? रस्त्याच्या कडेला एक झोपडी पाहिली आणि झोपडी पाहिल्याबरोबर डॉक्टर नीतू मांडके यांच्या मुखातून शब्द गेला. ड्रायव्हरला सांगितलं, या झोपडीच्या कडेला आपली गाडी उभी करा. झोपडीच्या कडेला गाडी उभी केली. डॉक्टर नीतू मांडके त्या गाडीमधून खाली उतरले. रात्रीच्या चार संध्या सकाळची पहाड झालेली, चार पाच वाजलेली, दरवाजा थोटवला. दरवाजा वाजवल्याबरोबर त्या घरातली ती माता उठून दरवाजापर्यंत आली. दरवाजाच्या फटीतून पाहिलं, कुणीतरी सदग्रस्त रात्रीच्या वेळेला आपल्या घरासमोर आलात. मग डॉक्टर नीतू मांडक्यांना विचारलं, का हो कुठं कोण आहे तुम्ही? तर डॉक्टर नीतू मांडक्यांचा एक प्रश्न आहे, आम्ही दिल्लीला निघालोय पण आम्ही रस्ता चुकलोय, आम्हाला दोन तास विश्रांतीकरिता तुमच्या घरात कुठंतरी जागा द्याल का? बाहेर पाऊस चालू आहे. असा शब्द मुखातून बाहेर पडल्याबरोबर त्या माऊलीने दरवाजा उघडला, आतमध्ये बसण्याकरिता पोतं टाकलं. डॉक्टर नीतू मांडके त्या पोट्यावरती बसल्याबरोबर त्या माऊलीच्या मुखातला शब्द आहे, तुम्ही बाहेरून आलात ना, दोन मिनिटं थांबा, तुम्हा तुमच्यासाठी चहा मी बनवते. चुलीपर्यंत ती माऊली गेली, चो टोप उकळवण्याकरिता त्या चुलीवरती ठेवला आणि पाच दहा मिनिटं काय करायचं म्हणून कोपऱ्यामध्ये असणाऱ्या देव्हाऱ्यासमोर गेली, कृष्ण भगवान परमात्म्याच्या मूर्तीसमोर जाऊन बसली.
नामस्मरण चिंतन करू लागली. समोर असणाऱ्या कृष्ण भगवान परमात्म्याची मूर्ती होती. पाच मिनिटं झालं, दहा मिनिटं झाले, पंधरा मिनिटं झाले, तिचं तेवढंच चालू होतं. मनामध्ये बाकीच्या गोष्टी आल्या नाही. चहा करपलेला वास त्या माऊलीपर्यंत आला. ती माऊली उठली, टोपापर्यंत गेली, पाहते तर चहा करपून गेलेला आहे. मग माघारी तोंड फिरवलं, डॉक्टर नीतू मानक्यांपर्यंत आले, सांगितलं, साहेब चहा ठेवला होता उकळवण्याकरिता, पण चहा करपून गेला, दोन मिनिटं थांबा, मी परत तुमच्यासाठी चहा बनवते. माघारी तोंड फिरवणार तेवढ्यात त्या माऊलीच्या मुखातून शब्द निघाल्याबरोबर त्या डॉक्टर नीतू मांडक्यांनी प्रश्न केला, माऊली तुम्हाला फक्त एकच प्रश्न विचारायचा होता, तेवढा प्रश्न विचारू का? त्या माऊलीच्या मुखात त्या ठिकाणी मनामध्ये एक विचार आला, रात्रीच्या वेळेला यांना जागा दिली आणि आता काय प्रश्न विचारणार आहे? त्या क्षणाला डॉक्टर नीतू मांडक्यांनी विचारला पहिला प्रश्न आहे का, गेली दहा मिनिटं आम्ही तुम्हाला पाहतोय, तुम्ही चहा उकळवण्याकरिता ठेवला आणि तुम्ही त्या कोपऱ्यामध्ये जाऊन बसला, आहे तरी काय त्या कोपऱ्यामध्ये? असा प्रश्न केल्याबरोबर त्या माऊलीच्या मुखातून शब्द गेला, माझा कृष्ण भगवान परमात्मा आहे त्या कोपऱ्यामध्ये. डॉक्टर नीतू मांडक्यांचा दुसरा प्रश्न आहे, तू कशाकरिता त्याचं नामस्मरण चिंतन करते? या जगतात देव नाहीच, मग तू कशाकरिता नामस्मरण चिंतन करते? त्या क्षणात त्या माऊलीच्या मुखातून निघालेलं उत्तर तेवढं ऐकून घरी जा, जीवनाचा उद्धार होईल. नाही म्हटल्याबरोबर त्या माऊलीनं समोर झोळीमध्ये टाकलेल्या आपल्या बाळाकडे बोट केलं. सध्या डॉक्टर नीतू मांडक्यांना सांगायला सुरुवात केली, साहेब गेली सहा महिने झालं माझं बाळ त्या झोप झोळीमध्ये झोपलेलं आहे. हो मग त्या बाळाला हृदयाचा मोठा आजार झाला. डॉक्टर साहेब ऐका, तुम्ही कोण साहेब आहे मला माहित नाही, तुम्ही बसण्याकरिता घरामध्ये दोन तासासाठी तुम्हाला जागा दिली, माहित नाही तुम्ही कोण आहे, पण सहा महिने झालं माझं बाळ दवाखान्यात नेण्याकरिता माझ्याकडे पैसा नाही, दुसऱ्याच्या बांधावरती जाऊन काबाड कष्ट केले, त्याला हृदयाचा आजार झालाय डॉक्टर साहेब, माहित नाही, मुखातून शब्द गेला फक्त साहेब म्हणून आवाज देते. पाच मिनिटं झालं, दहा मिनिटं झालं, बोट केलं होतं त्या झोळीकडे, पण ऐका, असा प्रश्न केल्याबरोबर झालंय तरी काय तुमच्या बाळाला? माझ्या बाळाला सहा महिने झाले हृदयाचा आजार झालाय. हो मग साहेब मी असा शब्द ऐकलाय कुणीतरी मुंबईला डॉक्टर नीतू मांडके नावाचा डॉक्टर आहे, पण त्यांच्यापर्यंत जाण्या इतके माझ्याकडे पैसे नाही हो. मग मी याच्याकरिता देवाचं नामस्मरण चिंतन करते, याच्याकरिता कृष्ण भगवान परमात्म्याचं चिंतन करते, एखादा सदग्रस्त जगाचा मालक माझ्यापर्यंत पाठवील आणि माझ्या बाळाला घेऊन डॉक्टर नीतू मांडक्यांपर्यंत घेऊन जाईल. असे शब्द त्या माऊलीच्या मुखातून बाहेर पडत असताना डॉक्टर नीतू मांडके रडत होते. का रडत होते तर त्याचं उत्तर आहे, डॉक्टर नीतू मांडक्यांचा शब्द एवढाच होता, मला भेटण्याकरिता पाच पाच तास वेटिंगला उभे राहतात, पण या जगात देव आहे हे मान्यच करावं लागेल, कारण मला माझं घर सोडून या माऊलीच्या घरापर्यंत यावं लागलंय आणि तिचं बाळ मला त्याला जीवदान द्यावं लागलंय. म्हणू नका जगात देव नाही, त्याच्या सत्तेने या जगात काही सुद्धा चालू शकत नाही. काय करतो महाराज देव? आहे ना देव? तर त्याचंच उत्तर जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या
बाळबोध कोण करीते उन्मते, बाळबोध कोण करीते उन्मते,
आहे ना महाराज या जगतामध्ये देव. काय करतो तो? जगद्गुरु तुकोबारायाचा दुसरा दाखला आहे. माऊल्या हो, आपल्या पोटामध्ये त्या ठिकाणी बाळाचा गर्भ वाढत असताना ते जन्माला येण्याच्या आधी त्याच्या खाण्याची पिण्याची सोय करणारा तो जगाचा मालक आहे. आज विज्ञान कितीतरी पुढे जाऊन पोहोचलंय, पण रक्त बनवण्याचा कारखाना कुठं आपण पाहिलाय का? जगाच्या पाठीवर याचा शोध कधीच लागू शकत नाही. बाबा, आईच्या पोटातून बाळ जन्माला येण्याच्या आधी त्याचे खाण्याची पिण्याची सोय करणारा कोण आहे? तर त्याचं नाव तुका म्हणे त्याचे नाव विश्वंभर, त्याचे निरंतर ध्यान करी विठोबा रखुमाई.